नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाबाबत प्रफुल्ल पटेल यांनी ट्विट केले. अध्यक्षपदी माझी नियुक्ती झाल्याबद्दल माध्यमांमध्ये काही बातम्या फिरत असल्याचं मी पाहिलंय, मात्र हा अहवाल पूर्णपणे निराधार आहे आणि त्यात कोणतंही तथ्य नसल्याचं पटेल यांनी स्पष्ट केलंय. प्रफुल्ल पटेल राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून निवडून आले अशी चुकीची माहिती मला एका वरिष्ठ पत्रकाराने दिली होती. माहितीची पुष्टी न करता मी माध्यमांमध्ये विधान केलं. दिशाभूल करणाऱ्या माहितीबद्दल मी माफी मागतो असं म्हणत पियुष गोयल यांनी घुमजाव केलाय. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी उद्या सकाळी साडेदहा वाजता एम आय जी क्लबमध्ये बैठक बोलावली आहे. या बैठकीला राज ठाकरेंनी उद्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली आहे. या बैठकीला मुंबईतील विभाग अध्यक्षांना बैठकीला बोलावण्यात आले. महानगरपालिकेच्या निकालाच्या पार्श्वभूमीवरती उद्या बैठक बोलावण्यात आली असल्याची सूत्रांची माहिती आहे. दिवंगत अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी येवल्यात शरद पवार गटासह सर्वपक्षीय उपस्थितीत शोकसभा आयोजित करण्यात आली होती. या शोकसभेत येवला कृषी उत्पन्न बाजार समितीला अजित पवार यांचं नाव देऊन पुतळा उभारावा असा प्रस्ताव शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे यांनी मांडलाय. मांडलेल्या प्रस्तावाला उपस्थित सर्व पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी मंजुरी दिली आहे. कोल्हापूरच्या Vadange गावात चोरट्यांनी दोन घरं फोडत एक लाख सत्तर हजारांच्या सोन्या चांदीचे दागिन्यांसह रोख रकमेवर डल्ला मारलाय. या प्रकरणी करवीर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून चोरट्यांना पकडण्याची मोहीम युद्धपातळीवर सुरू आहे. कोल्हापूरच्या इचलकरंजीमधील अवधूत नगर परिसरात गॅस गळती झाल्यानं घरगुती सिलेंडरचा स्फोट झालाय. या दुर्घटनेत मूळचे बिहारमधील रामनवमी बिरबल यादव हे गंभीर जखमी झाले आहेत. स्फोटामुळे घरातील साहित्याचं प्रचंड नुकसान झालंय. बुलढाण्याच्या लोणार माताळ मार्गावर भीषण अपघात झालाय. महिला मजुरांच्या ऑटोला कारनं समोरून जोरदार धडक दिली आहे. अपघातात एका महिलेचा जागीच मृत्यू झाला असून आठ जण गंभीर जखमी झालेत. बारामतीत संत तुकाराम महाराज पालखी मार्गावर चारचाकी वाहनाने अचानक पेट घेतलाय. यामुळे परिसरात काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या भीषण आगीमध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. भिवंडीत खदानीच्या स्फोटांमुळे एका घराबाहेरील ओट्यावर छताची सिलिंग कोसळल्याची घटना समोर आली आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नसून ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. याबाबत खदान माफियांविरोधात नुकसानग्रस्त घर मालकाने संताप व्यक्त केला आहे. या स्फोटांमुळे दररोजच त्रास होत असून खदान माफियांवर कारवाईची मागणी केली जाते. सांगलीत सहा लाखांची लाच घेताना सहाय्यक पोलीस निरीक्षकाला अटक करण्यात आली आहे. सांगलीच्या मिरजमध्ये लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने ही कारवाई केली आहे. या कारवाईमुळे खळबळ उडाली आहे. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.